हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी प्रियंका तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल ऋतंभरा प्रज्ञामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही आता अशा सिच्युएशनमध्ये आहात का की ज्यात तुमचा प्रचंड गोंधळ उडालाय, हे करू की ते करू समजत नाहीये, अभ्यास करताय अभ्यासात लक्ष लागत नाहीये, करिअरमध्ये आहात तर तुमच्या व्यवसायात तुमची वृद्धी होत नाहीये, पैसा येत नाहीये किंवा काही आरोग्याच्या समस्या तुम्हाला भेडसावतायत का? सगळं छान आहे, छान खातायत, सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहे, पण आरोग्यात काहीतरी आज हे दुखतंय उद्या ते दुखतंय अशा प्रकारच्या समस्या तुम्हाला जाणवताय का? जर हो असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आजच्या या व्हिडिओत आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनची म्हणजेच आकर्षणाच्या सिद्धांतामधली एक खूप प्रभावी पद्धत आज आपण बघणार आहोत. ही पद्धत असणार आहे Water Bottle Technique म्हणजेच वॉटर बॉटल पद्धत, ज्या पद्धतीचा वापर करून आपण स्वतःची ऊर्जा कशी लगेचच शिफ्ट करू शकतो, आपल्यात कशी सकारात्मक ऊर्जा वाढवू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओकडे वळूया. त्याआधी माझं छोटंसं इंट्रोडक्शन फक्त तुमच्यासाठी. नमस्कार, मी प्रियंका बागुल खैरनार, सर्टिफाईड होओपोनोपोनो आणि EFT healer, law of attraction practitioner. चला तर मग वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर या व्हिडिओसाठी सर्वप्रथम तुम्हाला लागणार आहे एक पाण्याची बॉटल, जी कुठल्याही प्रकारची असू शकते. ती प्लास्टिकची असू शकते, स्टीलची असू शकते किंवा तांब्याची असू शकते किंवा काचेची असू शकते. ठीक आहे. आणि सोबतच तुम्हाला या पद्धतीचे पेपर्स, हे जे प्लेन पेपर आहे आपल्याकडे, जो नॉर्मल मोठा A4 sheet मधला व्हाईट पेपर असतो त्याचा मी हा छोटा कट केलेला पेपर आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर या पद्धतीचे स्टिकर्स असतील तर तुम्ही यांचाही वापर करू शकताय किंवा छोटे स्टिकर्स असतील या पद्धतीचे तर तुम्ही त्यांचाही वापर करू शकताय. तुम्ही या पद्धतीची बॉटल वापरू शकताय किंवा मग तुम्ही या पद्धतीची बॉटल यूज करू शकताय किंवा मग तुमच्याकडे स्टेनलेस स्टीलची अशी बॉटल असेल तर तिचा तुम्ही वापर करू शकताय किंवा तुम्ही काचेची अशी बॉटल यूज करू शकताय. ठीक आहे, मी तुम्हाला आता याचा डेमो देणार आहे. या बॉटलचा यूज कशा पद्धतीने करायचा, यांचा वापर कशा पद्धतीने करायचा हे मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगते. त्याआधी या वॉटर बॉटल टेक्निकची एक छोटीशी माझी सक्सेस स्टोरी मी तुमच्यासोबत शेअर करते. एक 7 ते 8 महिन्यापूर्वी म्हणजे मागच्या वर्षीच्या डिसेंबरमध्ये ऑलमोस्ट माझा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्या ॲक्सिडेंटमधनं हील होण्यासाठी, बरं होण्यासाठी म्हणजे तो थोडासा मोठाच ॲक्सिडेंट होता, त्यातनं बरं होण्यासाठी मला ह्या वॉटर बॉटलने खूप मदत केली आहे. तुम्ही याच्यावर बघत असाल, ह्याच्यावर मी माझ्यासाठीचे अफर्मेशन्स त्यावेळेस लावले होते आणि यांनी मला प्रचंड हेल्प केली आहे, खूप मदत केली आहे माझ्या स्वतःच्या हिलिंगसाठी. जर तुम्हालाही असंच हिलिंग पाहिजे असेल तर तुम्ही या बॉटलचा किंवा आजच्या व्हिडिओचा यूज करून अशी बॉटल तुमच्यासाठी नक्कीच बनवा आणि 21 दिवस कन्सिस्टंटली ही टेक्निक फॉलो करा, ही पद्धत वापरा आणि मला तुमचे रिझल्ट्स कमेंटमध्ये सांगा, कारण तुमच्या रिझल्ट्समधनं इतर जणांना प्रेरणा मिळते, तेही त्यांच्या आयुष्यात पुढे जाऊ शकता, काही सुधारणा करू शकता, सकारात्मक बदल घडवून आणू शकता. चला तर मग ही वॉटर बॉटल कशी बनवायची आणि ही वॉटर बॉटल बनवताना आपण जे अफर्मेशन, जे सकारात्मक वाक्य वापरतो त्याच्याने खरंच हे पाणी चार्ज होतं का, त्याच्यात ती ऊर्जा येते का, असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल आणि तुम्हाला याचं सायंटिफिक आन्सर हवं असेल, एक वैज्ञानिक उत्तर तुम्हाला याचं हवं असेल तर मी वरती आय कार्डमध्ये माझ्या आधीच्या व्हिडिओची लिंक देते. त्याच्यावर मी मसारो इमोटो यांनी ऑलरेडी पाण्यावर प्रयोग करून त्या पाण्यावर शब्दांचा किती परिणाम होतो हे सिद्ध करून दाखवलंय आणि ती गोष्ट, तो प्रयोग मी तुम्हाला त्या व्हिडिओत सांगितला आहे. तो व्हिडिओ नक्की बघा आणि त्यानंतर पुन्हा तितक्याच पॉझिटिव्हिटीने ही टेक्निक फॉलो करू शकणार आहात, तितक्याच विश्वासाने तुम्ही या टेक्निकला, या पद्धतीला अवलंबू शकणार आहात तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी. खरं तर आपल्या भावनांमध्ये, विचारांमध्ये आणि शब्दांमध्ये प्रचंड ऊर्जा असते आणि हीच ऊर्जा ज्यावेळेस आपण पाण्याला देतो ना, त्यावेळेस आपल्या आतल्या भावना, आपल्या आतली ऊर्जा, आपल्या मनाची ऊर्जा बदलायला, आपल्या शरीराची ऊर्जा बदलायला सुरुवात होते आणि आपल्या आरोग्यात त्यामुळे सुधारणा होतात, आपल्यात आत्मविश्वास वाढतो. जर सपोज तुम्ही करिअरमध्ये सफर करत असाल, जर तुम्ही नोकरी करताय किंवा मग तुम्ही व्यवसाय करताय आणि तुमच्या व्यवसायात कुठेतरी तुम्हाला स्थिरता जाणवते किंवा नोकरीत हव्या तितक्या चांगल्या संधी तुम्हाला मिळत नाहीये, तर तुम्ही त्यावेळेस ही टेक्निक यूज करू शकताय. सोबतच जर तुम्ही कुठल्या आरोग्याच्या समस्यांमधनं जाताय त्यावेळेस तुम्ही काही पॉझिटिव्ह सकारात्मक वाक्य ह्या बॉटल्सवर चिटकवू शकतायत. इथे तुम्ही एक स्टिकर किंवा मग तुम्ही एखादा असा पेजवर तुमचं अफर्मेशन लिहायचं, सकारात्मक वाक्य लिहायचं, या पद्धतीने हे पेज तुम्ही सेलोटेपच्या साहाय्याने याला चिटकवू शकता. जसं की आपले ट्रान्सपरंट सेलोटेप असतात. एक मिनिट मला, जसं की आपले हे असे ट्रान्सपरंट सेलोटेप असतात, याच्याने तुम्ही हे पेज तुमच्या बॉटलवर चिटकवू शकताय. जसं की या बॉटलवरही मी हे सगळे जे स्टिकर्स आहेत ते चिटकवल्यानंतर वरून हा सेलोटेप लावला आहे. दिसणार नाही कदाचित व्हिडिओत, पण तो सेलोटेप लावल्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण वॉटर बॉटल धुतो किंवा मग त्यात पाणी भरतो तर ते पाणी लीक होऊन त्या पेपरपर्यंत पोहोचत नाही आणि त्या पेपरवर लिहिलेले शब्द पुसटसे होत नाही. कारण हे शब्द पुसट झाले की आपल्याला हे पुन्हा चेंज करावं लागतं. म्हणून शक्य असेल तर तुम्ही या पद्धतीचा सेलोटेप तो पेपर चिटकवण्यासाठी आणि त्याला पूर्ण कव्हर करून लावणार आहात, म्हणजे तुमची ती बॉटल बरेच दिवस तुम्ही तशीच यूज करू शकता. ठीक आहे, आता आपण बघणार आहोत ही बॉटल तयार कशी करायची. तर मी तुम्हाला एक डेमो देते. जसं की माझ्याकडे आत्ता हे स्टिकर आहे, त्यावर मी एक अफर्मेशन लिहिते. आपण आजचं अफर्मेशन लिहिणार आहोत I am sorry, जी की आपली फॉरगिव्हनेस प्रेयर आहे, होपोनोपोनो प्रार्थना आहे, तीच आपण यावर लिहिणार आहोत. I am sorry, please forgive me, thank you, I love you. असं आपण हे जे फॉरगिव्हनेस प्रेयर आहे, हे जे आहे ते आपण सपोज आता मी ह्या स्टिकरवर लिहिली आहे आणि हे स्टिकर मी आत्ता ह्या बॉटलवर या पद्धतीने चिटकवणार आहे. या पद्धतीने अशाच पद्धतीने तुम्ही हे बनवून आणि यावर चिटकवून यावर सेलोटेप लावला की यावर पाणी सांडलं तरी ह्याच्यावर काही एक परिणाम होत नाही, हे शब्द पुसले जात नाही. आणि ज्या दिवशी तुम्ही जर हे असंच ठेवत असाल आणि बॉटल वगैरे धुताना हे शब्द पुसटसे झाले, पुसले गेले, तर तुम्हाला हे चेंज करावं लागतं. ठीक आहे, तर आत्ता तुम्हाला मी काही अफर्मेशन्स सांगते. जसं की हे अफर्मेशन्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्येही देणार आहे. जसं की तुम्ही जर कुठल्या आरोग्याच्या समस्यांमध्ये असाल किंवा तुम्हाला वाटतंय की तुमचं आरोग्य नेहमी छान राहावं, तरी तुम्ही हे अफर्मेशन तुमच्या वॉटर बॉटलवर लिहून चिटकवू शकताय. जसं की माझं आरोग्य खूप छान आहे, मी सुदृढ आहे, निरोगी आहे, हे तुम्ही आरोग्यासाठी लिहू शकताय. सेकंड, आपण येतोय आपल्या नातेसंबंधांवर. जर तुमच्या नातेसंबंधांमध्ये काही तुम्हाला चॅलेंजेस जाणवत असतील, काही प्रॉब्लेम्स तुमच्या नातेसंबंधांमध्ये असतील, तर तुम्ही त्या स्पेसिफिक व्यक्तीचं नाव लिहूनही हे अफर्मेशन लिहू शकताय किंवा मग तुम्ही सरळ असं लिहू शकताय की माझ्या नात्यांमध्ये खूप प्रेम आहे, एकमेकांविषयी आदर आहे. जर तुम्हाला तुमच्या करिअरविषयी लिहायचं असेल, तुम्हाला तुमचा जॉब मॅनिफेस्ट करायचं असेल छान, किंवा तुम्ही स्टुडंट असाल आणि स्टडी करत असाल तर तुम्ही स्टडीसाठी लिहू शकताय की माझा अभ्यास मी खूप आत्मविश्वासाने करत आहे, मी यशस्वी आहे. जर तुम्ही कुठल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करत असाल तर तुम्ही लिहू शकताय की माझ्याजवळ ऑलरेडी ही पोस्ट आहे. या पद्धतीने तुम्ही लिहू शकताय. तुमचं जर ठरलेलं असेल तुम्हाला स्पेसिफिक हीच पोस्ट पाहिजे, तुम्ही त्या पोस्टचं नाव लिहूनही लिहू शकताय की मला ही पोस्ट पाहिजे, मला ही पोस्ट मिळाली आहे. जर तुमचं ठरलेलं असेल की तुम्हाला कुठली स्पेसिफिक पोस्ट पाहिजे तर तुम्ही लिहू शकताय मला ही पोस्ट मिळालेली आहे. त्याचसोबत जर तुम्ही आत्ता थोडेसे डिप्रेशनमध्ये असाल, तणावात असाल आणि तुम्हाला समजत नाहीये काय करायचंय, तर त्यावेळेस आपण लिहितो सेल्फ लव्हचे अफर्मेशन, म्हणजे स्वतःवर असलेल्या प्रेमासाठी अफर्मेशन आपण लिहितो. त्यावेळेस आपण स्वतःमध्ये सेल्फ लव्ह जनरेट करण्याचा प्रयत्न करतो, स्वतःवर प्रेम करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्यावेळेस तुम्ही लिहायचं आहे, मी खूप खुश आहे, आनंदी आहे, मी उत्साही आहे, माझ्या आयुष्यात प्रेम आहे, मी स्वतःवर खूप प्रेम करते. या पद्धतीचं अफर्मेशन तुम्ही स्वतःसाठी लिहू शकताय. तुम्ही करिअरसाठी, जे की माझं आधी सांगायचं राहिलं, तुम्ही करिअरसाठी लिहू शकताय की मी माझ्या जॉबमध्ये किंवा मी माझ्या नोकरीमध्ये खूप यशस्वी झालो आहे किंवा खूप यशस्वी आहे, मला हवी तशी नोकरी मला मिळाली आहे. जर तुम्ही जॉब शोधत असाल तर तुम्ही लिहू शकताय की मला हवी तशी नोकरी मला मिळाली आहे, मला छान जॉब मिळावा यासाठी मी माझी कौशल्य रोजच्या रोज वाढवत आहेत. या पद्धतीने तुम्ही अफर्मेशन लिहू शकताय. जर तुम्ही पैशांच्या बाबतीत खूप लॅक फील करत असाल, कमतरता तुम्हाला नेहमी पैशांची जाणवते, तर तुम्ही तुमच्या बॉटलवर असं अफर्मेशन लिहू शकताय की माझ्याकडे चारही दिशांनी भरभरून पैसा येत आहे, पैसा माझ्याकडे प्रेमाने आणि आदराने येत आहे, वाढवून येत आहे. अशा पद्धतीचे सकारात्मक वाक्य तुम्ही तुमच्या बॉटलवर लिहा आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यात त्याचे फरक जाणवतील. कारण आपल्या शरीरात 70% पाणी असतं, म्हणून आपण पाण्याला जी ऊर्जा देतो ना ती आपल्याला जाणवते. त्याचा आपल्या त्या पाण्याच्या ऊर्जेचा आपल्या शरीरावर परिणाम व्हायला लागतो, मनावर परिणाम व्हायला लागतो. तुम्ही ही टेक्निक मनशांतीसाठी उपयोग करू शकता हिचा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे असे अफर्मेशन्स लिहिले, बॉटलमध्ये पाणी भरलं की लगेचच पाणी पिलं की आपल्यावर चेंजेस होणार आहेत का? तर नाही. तर ह्या पाण्याच्या बॉटलमध्ये तुम्ही पाणी भरून पहिल्यांदा जेव्हा तुम्ही हे अफर्मेशन्स बनवताय, एक तर तुम्ही खूप शांत जागेत छान एकाग्र चित्ताने 5 मिनिटं मेडिटेशन करा किंवा शांत बसा, थोडंसं ब्रिदिंग टेक्निक, श्वासोच्छवास करा, स्वतःच्या मनाला शांत करा. Then त्याच्यानंतर तुम्ही तुम्हाला कुठल्या तुमच्या फील्ड रिलेटेड, जसं तुम्हाला करिअरसाठी, हेल्थसाठी किंवा सगळ्याच ह्याच्यासाठी लिहायचंय का हे ठरवा आणि कोणती अफर्मेशन्स तुम्हाला त्या बॉटलवर लावायची आहेत ती अफर्मेशन्स छान शांततेने लिहून आणि ठरवा, ती लिहा छान शांततेत आणि ती अफर्मेशन्स तुम्ही या बॉटलवर त्यावेळेस लावू शकताय. एकदम शांत चित्ताने एकाग्रतेने तुम्ही हे करणार आहात. आणि त्यानंतर या पाण्याच्या बॉटलमध्ये पाणी भरायचं आहे. हे पाणी ज्या दिवशी तुम्ही पहिल्यांदा हे बनवताय ते पाणी रात्रभर म्हणजे कमीत कमी 10 ते 12 तास तुम्ही तसंच त्या बॉटलमध्ये ठेवणार आहात. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर तुम्ही ते पाणी पिऊ शकताय. जसं की आता ह्या बॉटलमध्ये इतकं पाणी आहे, हे पाणी ऑलरेडी ह्या अफर्मेशनमुळे सपोज हे झालेलं आहे, ऊर्जावान झालेलं आहे आणि मी एवढं पाणी पिलंय तर मी ह्याच्यात अजून पाणी भरू शकते का? तर हो, तुम्ही एकदा हे पूर्ण पाणी चार्ज झालं की त्यानंतर त्याच्यात तुम्ही अजून रिफिल करू शकताय पाणी, म्हणजे अजून वरून पाणी टाकू शकताय. संपलं की टाकायचं, थोडंसं संपलं की अजून वरून टाकून तुम्ही असंच हे पाणी दिवसभर पिऊ शकताय. किंवा तुम्ही मोठी बॉटल या पद्धतीने मोठी बॉटल यूज करू शकताय, जे की तुमच्या दिवसभरात ॲटलिस्ट अर्धा दिवस तरी तुमचा त्या बॉटलमध्ये निघून जातो. किंवा मग तुम्ही 2 लिटरची 3 लिटरची बॉटलही यासाठी यूज करू शकताय. अजून तुम्ही हे अफर्मेशन्स कुठे लावू शकताय तर तुमच्या घरात जिथे पाण्याचे कंटेनर्स म्हणजे पाण्याची भांडी असतात, जसं तुमच्या इथे असेल माठ असेल, हंडा असेल किंवा पाण्याचं फिल्टर RO जे असेल त्याच्यावर तुम्ही हे अफर्मेशन्स लावू शकताय. माझ्या कुटुंबात सगळे सुखी आहेत, आरोग्यमयी आहेत, निरोगी आहेत, असे अफर्मेशन्स, असे हे सकारात्मक वाक्य तुम्ही तुमच्या त्या पाण्याच्या भांड्यांवर लावू शकताय. आणि नसेलही काही लावणं शक्य होत तर निदान I am sorry, please forgive me, thank you, I love you हे एवढं एक स्टिकर लावलं तरी खूप आहे. तुमचं असेल, तुम्हाला कुठलाही इश्यू नाही आहे, कुठलाही काही प्रॉब्लेम नाही आहे, तर मी का करावं असं वाटत असेल तरीही हे एक वाक्य I am sorry, please forgive me, thank you, I love you ही आपली होपोनोपोनो प्रेयर तुम्ही तुमच्या त्या पाण्याच्या भांड्यांवर किंवा तुमच्या वॉटर बॉटलवर लावायची आहे. आणि हे पाणी रात्रभर चार्ज होण्यासाठी त्या पाण्याच्या बॉटलमध्येच ठेवायचं. रात्री या बॉटलला हात लावायचा नाही. सकाळी उठल्यावर पहिल्यांदा तुम्ही हेच पाणी पिणार आहात, कारण की सकाळी आपण जेव्हा उठतो त्यावेळेस आपण थोडंसं निवांत रिलॅक्स फील झालेलो असतो, आपल्याला त्यावेळेस एनर्जीची गरज असते. रात्रभर झोपून आपण जेव्हा सकाळी सकाळी उठतो प्रत्येकच वेळेस फ्रेश उठत नाही, त्यामुळे प्रत्येक वेळेस उठल्या उठल्या ना पहिले हे पाणी प्यायचंय आणि त्यानंतर मग तुम्ही तुम्हाला हवं ते करू शकताय. जे पाणी तुम्हाला दुसरं प्यायचंय तुम्ही पिऊ शकताय. आणि जर तुम्हाला असेल की अशा किती बॉटल बनवू शकतो आपण, तर अशा आपण 1, 2, 3, 4 कितीही बॉटल बनवू शकतो. जसं तुम्ही ऑफिसला जाताय तर ऑफिससाठी तुम्ही वेगळी बॉटल ठेवू शकताय. जसं तुम्ही घरी आहात तर घरच्यासाठी वेगळी बॉटल बनवू शकताय. तुमचा आता प्रश्न असेल की प्रत्येक फॅमिली मेंबरसाठी वेगळी बनवायची का, जर तुम्हाला कॉमन बॉटल बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकताय, पण वेगळी किंवा जर एखाद्याला स्पेसिफिक हा इश्यू आहे आणि दुसऱ्याला स्पेसिफिक दुसरा काहीतरी चॅलेंज आहे हेल्थचा किंवा काहीतरी मानसिक, तर त्यावेळेस तुम्ही वेगवेगळे बनवू शकताय. ज्यावेळेस तुम्ही एकच बॉटल किंवा एकच कंटेनरमधलं पाणी पितात त्यावेळेस त्याच्यावर त्या पद्धतीचे अफर्मेशन्स लावले जातात. जसं मी तुम्हाला तुमच्या घरातल्या भांड्यांवर कोणती अफर्मेशन्स लावायचे हे सांगितलं, जसं की I am sorry, please forgive me, thank you, I love you, he prayer तुम्ही सगळीकडे सगळ्यांसाठी यूज करू शकता. जसं की आमच्या घरात सगळे सुखी आहेत, आरोग्यमयी आहेत, निरोगी आहेत, सुदृढ आहेत, हे तुम्ही सगळीकडे लावू शकताय. घरात सगळेजण आनंदी आहेत हे सकारात्मक वाक्य तुम्ही सगळ्या कंटेनर्सवर, सगळ्या भांड्यांवर यूज करू शकताय. तर अशी अफर्मेशन्स तुम्ही सगळ्यांसाठी वापरू शकताय. पण जेव्हा तुमचा काहीतरी स्पेसिफिक असेल की मला इतके पैसे हवे आहेत, मला हाच जॉब हवा आहे किंवा मला हेच करिअर हवं आहे, माझ्या आरोग्याचा ही समस्याच नीट झाली पाहिजे असं असेल तर तुम्ही स्वतःसाठी वेगळी बॉटल बनवा. आणि तुम्हाला या Water Bottle Technique संबंधित काही क्वेश्चन्स असतील, काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही पद्धत तुम्ही 21 दिवस वापरून बघा आणि याचे रिझल्ट्स नक्कीच तुम्ही माझ्यासोबत शेअर करा. तुम्ही हे रिझल्ट्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे किंवा तुम्हाला इथे स्क्रीनवरही दिसून जाईल. या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही तुमचे रिझल्ट्स मेसेज करू शकताय किंवा तुम्ही कमेंटमध्ये टाईप करून सांगू शकताय. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आजची ही टेक्निक आवडली असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला लाईक करा. ही खूप सोपी पद्धत असल्यामुळे कोणीही फॉलो करू शकतं, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही करू शकतं. म्हणून तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या फ्री सेशन्सला जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप कम्युनिटी ग्रुपची लिंक मी दिलेली आहे, तिथनं तुम्ही आपलं फ्री सेशन जे येत्या 28 सप्टेंबरला होणार आहे त्याला तुम्ही जॉईन होऊ शकताय. किंवा जर तुम्हाला first 1-to-1 free session माझ्यासोबत हवं असेल तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये जो आपला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्या नंबरवरनं तुमचं फ्री 1-to-1 session register करून घेऊ शकताय. त्यात तुम्हाला तुमच्या आणि माझ्या वेळेनुसार एक टाइम दिला जातो, त्या वेळेत तुमचं एक झूम सेशन होतं ज्यात तुमचे जे डाऊट्स असतात ते क्लिअर केले जातात. त्यानंतर तुम्हाला जर आपल्या कुठल्याही प्रोग्रामची, जसं की DMHP programme असेल, 1-to-1 sessions असतील, यांची अधिक माहिती जाणून घ्यायची असेल किंवा आपल्या ऋतंभरा प्रज्ञा या कम्युनिटीत कोणते कोर्सेस होतात हे जाणून घ्यायचं असेल, तुम्हाला होपोनोपोनो EFT स्वतःतल्या नकारात्मक भावनांना रिलीज करायचं असेल तरीही तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरनं आमच्यासोबत संपर्क साधू शकताय. तुमचा first 1-to-1 Zoom session फ्रीमध्ये तुम्ही अवेलेबल करून घेऊ शकताय.
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व सकारात्मक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. I am sorry, please forgive me. Thank you. I love you.